पुढचा मतदारसंघ आहे पालघर. राखीव मतदारसंघ होता. हेमंत विष्णू सावरा, माजी मंत्री विष्णू सावरा यांचे चिरंजीव यांना भाजपने तिकीट दिलं. विरुद्ध भारती कांबळी, शिवसेनेने एक महिला चेहरा इथे दिला होता. इथे बविया हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाचा देखील प्रभाव आहे, पण हेमंत सावरा यांना मतं मिळाली 6 लाख, तर भारती कांबळी यांना मतं मिळाली 4,17,000. बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील यांना मतं मिळाली 2.5 लाख आणि विष्णू सावरा जिंकले 1,83,000 मतांनी. बविया आणि भारती कांबळी यांच्यात मताचं विभाजन झालं आणि हेमंत सावरा जिंकले, असं काही गणित आहे का पालघरमध्ये?
हे इंटरेस्टिंग गणित आहे, कारण हितेंद्र ठाकूरांच्या बहुजन विकास आघाडीनं ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिला. तिथे उद्धव ठाकरेंचा विद्यमान खासदार Rajan Vikhare यांचा पराभव झाला आणि इथे मात्र स्वतःचा उमेदवार राजेश पाटील, जे आमदारसुद्धा आहेत, त्यांना रिंगणात आणलं. त्यांनी 2.5 लाख मतं घेतली. त्याचा परिणाम असा झाला की भारती कांबळी यांचा पराभव झाला. सरळ सरळ गणित आहे मतविभागणीमध्ये. हेमंत सावरा भाजपचा जो कोअर वोटर आहे त्याच्या जीवावरती निवडून आलेले आहेत.
उमेदवार बदलला त्याचा फायदा झाला असं म्हणतात.
यास उमेदवार बदलला त्याचाही फायदा झाला, कारण राजेंद्र गावित हे मागच्या वेळेस धनुष्यबाण चिन्हावरती निवडून आले होते आणि मग आत्ता त्यांना कमळावरती उभं करायचं तर त्यांची इच्छा नव्हती, तेही शांशक होते. भाजप अंतर्गत गटातटामध्ये राजेंद्र गावित हे नेतृत्व चाललं नसतं आणि मग विष्णू सावरा यांचे चिरंजीव, म्हणून मग हेमंत सावरा यांना तिकीट दिलं गेलं, वर्कआउट झालं.
नक्कीच. रात्रीचे 12 वाजले. पुढची इंटरेस्टिंग लढत तुम्हाला सांगतो. पुढची लढत आहे भिवंडीची. भिवंडी सर 9,000 लोक बघतायत तरी पण तुम्हाला भिवंडीमध्ये <laughs> आपल्याला बघतायत आणि या तिघांनाही बघतायत.
मला नाही, तुला, तुझा शो आहे. <laughs>
Kapil Patil भिवंडीतले उमेदवार होते, केंद्रात मंत्री होते. विरुद्ध शरद पवारांनी मोठा डाव टाकला, बाळ्या मामा यांना तिकीट दिलं. बाळ्या मामा आधीच चर्चेत आले होते. विरुद्ध निलेश सांबरे हा एक नवीन चेहरा आला, यांनी देखील पवारांकडे तिकीट मागितलं होतं
ते मूळचे काँग्रेसचे, तिकडे त्यांचं ते जिजाऊ फाउंडेशन मोठं काम आहे.
भाजपने. तर यात बाळ्यामामांना मतं मिळाली जवळपास 5 लाख मतं. दुसरीकडे कपिल पाटलांना मिळाली 4,33,000, निलेश सांबरेंना मिळाली 2,31,000. एका मोठ्या नेत्याचा, केंद्रातल्या मंत्र्याचा असा पराभव होतो. सर, निलेश सांबरे हा जो फॅक्टर आहे जवळपास 2,31,000, याचा फटका कपिल पाटलांना बसलाय का? काय वाटतं की काही वेगळं गणित?
मला नाही दिसत. उलट निलेश सांबरे यांना वंचित बहुजन आघाडीचाही पाठिंबा होता. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी प्रचारही त्यांच्यासाठी केला. Balyamama Mhatre आणि Kapil Patil यांच्यामध्ये एक स्थानिक रायवलरी आहे, ती बिझनेसला घेऊन आहे.
ओके,
ती दोघेही एकाच जातीचे आगरी आणि त्यामुळं तिथे मतविभागणी, त्याचबरोबर कोण कसा प्रचार करतो, कोण कोणाला तुल्यबळ होतो. तुला माहिती आहे की इथे रात्री 9-9:30 सरासरी मतदान केंद्रांवरती त्या दिवशी मतदान झालं. 6च्या आत त्या मतदान केंद्राच्या आत रांगेत उभे राहणारे जास्त संख्येनं जे मतदार आले त्याच्यामध्ये Balyamama Mhatre यांच्या पॉईंट पर्सन्सनी, जे बूथ मॅनेजमेंट करतात त्यांनी खूप मेहनत घेतली आणि ती वर्कआउट झाली.
मुस्लिम मतदार मोठा भिवंडीत आहे.
मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात भिवंडीतला हा एकगठ्ठा मराठी मुस्लिम मामू फॅक्टरचा हा विजय आहे. आपण तो शरद पवारांच्या बाजूने गेला आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये ना शरद पवार चाणक्य काय आहेत माहिती आहे का? त्यांचं जे काम आहे, त्यांची जी भूमिका आहे ती मुस्लिम समाजाच्या बाबतीत कधी बदललेली राहिलेली नाही किंवा अगदी नामांतराच्या प्रश्नामुळे दलितांच्या बाबतीतली भूमिका ही बदललेली राहिली नाही. तेव्हा ना त्यांच्याविषयीची एक सहानुभूती ही तळागाळातल्या आणि अल्पसंख्याकांमध्ये ही कायम राहिलेली आहे. आणि मग त्याचा फायदा हा असा येतो की तिकिटासाठी म्हणून आले Balyamama Mhatre आणि आता विजयी झाले, खासदार म्हणून लोकसभेत जात आहेत.
पुढचा मतदारसंघ आहे कल्याण. कल्याणमध्ये एकनाथ शिंदेंनी ताकद लावली होती आपल्या मुलासाठी, श्रीकांत शिंदेंना तिकीट दिलं. भाजपला तो मतदारसंघ हवा होता, नाही. विरुद्ध वैशाली राणे दरेकर, शिवसेना ठाकरेंनी उमेदवार दिला, जो थोडा कच्चा उमेदवार मानला गेला. आदित्य ठाकरे लढतील, सुषमा अंधारे लढतील असं बोललं गेलं, पण नाही. Srikant Shinde विरुद्ध ही लढत एकतर्फी होती. श्रीकांत शिंदेना मतं मिळाली 5,90,000, तर यांना वैशाली राणे दरेकरांना मतं मिळाली 3,80,000. 2,10,000 मतांनी Srikant Shinde एकतर्फी विजयी झाले. साधं सरळ गणित आहे सर, काय?
मुख्यमंत्र्यांचे चिरंजीवच नाही तर कल्याणचे दोन वेळचे विद्यमान खासदार आहेत आणि त्याचबरोबर कल्याणमध्ये गणपत गायकवाड यांच्या प्रकरणामुळं मुख्यमंत्र्यांवर जो आरोप गणपत गायकवाड भाजपचे आमदार म्हणून केला आणि त्यानंतर ही जागा आमचीच आहे, आम्हालाच मिळाली पाहिजे, प्लस ठाण्याची मिळाली पाहिजे, हा जो आग्रह भाजप श्रेष्ठींकडं एकनाथ शिंदेंनी लावला, त्यामध्ये एकनाथ शिंदे तहात आणि लढाईतही जिंकले असं म्हणावं लागतं आहे. कारण कल्याणबरोबर ठाण्याची सुद्धा जागा ही प्रतिष्ठेची होती जी एकनाथ शिंदेंनी जिंकली आहे. इथे देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, यांनी प्रतिष्ठा पणाला लावली होती. गटतट त्यांची भांडणं ही नंतर सोडूया, आत्ता श्रीकांत शिंदेंना तिसऱ्यांदा निवडून आणा अशा पद्धतीनं विचार झाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वैशाली राणे दरेकर ह्या खूप कमकुवत दुबळ्या उमेदवार ठरल्या. याचं कारण असं की आदित्य ठाकरे म्हणाले मीच उभा राहतो, नंतर सुषमाताई अंधारे ह्यासुद्धा प्रयत्नात होत्या की मला तिकीट मिळतील तर मी पण उभे राहते. त्यानंतर वरुण सरदेसाई ते म्हणाले की मीच उभा राहतो, पण नंतर म्हणाले नाही मी कशाला उभं राहू. आणि यामध्ये वैशाली राणे दरेकर यांना नाईलाजानं उभं केलं गेलं असा विषय झाला आणि त्याचाच परिणाम म्हणून इतक्या मोठ्या फरकानं हे Srikant Shinde इथे जिंकले. तिसऱ्यांदा हॅट्रिक एक प्रकारे तिसऱ्यांदा ते लोकसभेवर चालले.
पुढचा मतदारसंघ आहे ठाणे. ठाण्यात आपल्याला माहिती आहे की ठरणार होतं की शिवसेना कोणाची, ठाण्यात ताकद कोणाची, शिंदेंची की ठाकरेंची. Rajan Vikhare विद्यमान खासदार, जुने निष्ठावान नेते, आनंद दिघेंसोबत ते राहिलेले नेते, त्यामुळे Rajan Vikhare शिंदेंना टक्कर देतील असं बोललं गेलं. Naresh Mhaske शिवसेनेचेच, शिंदेंचे राईट हँड, त्यांना शिंदेंनी मैदानात उतरवलं आणि ठाण्यात असं वाटलं की काहीतरी तुल्यबळ लढत होईल सर, ठाण्यात खूप काही होईल, Rajan Vikhare जिंकू देखील शकतात बोललं गेलं.
Naresh म्हस्केंना मतं मिळालेत 7,33,000. दुसरीकडे Rajan Vikhare यांना मतं मिळालेत 5,17,000. 2,17,000 मतांनी Naresh Mhaske विजयी झालेत. कल्याणपेक्षा मोठा विजय ठाण्यात झालाय. काय वाटतं सर, खरंच शिंदेची ताकद ठाण्यात आहे? निर्विवाद त्यांचं वर्चस्व दिसतंय ठाण्यामध्ये.
ठाण्यामध्ये काय झालंय लक्षात घ्या आणि Rajan विचारेंचा पराभव सुद्धा का झाला हे लक्षात घ्या. जेव्हा बंड झालं तेव्हा एकनाथ शिंदेबरोबर ठाण्यातलेच प्रताप सरनाईक गेले, Naresh Mhaske गेले, आणखीन सगळं केडर संघटन शिवसेनेचं गेलं. Rajan Vikhare तिथले विद्यमान खासदार ठाण्याचे ते काही गेले नाहीत. मग प्रश्न असा आला की Rajan Vikhare गेले नाही आहेत शिंदेकडे, ते मातोश्रीशी रॉयल राहिलेले आहेत, लॉयल राहिलेले आहेत, निष्ठावंत झाले आहेत. मग अशा वेळेस एकनाथ शिंदेंना ठाण्यामध्ये जो प्रतिकार केला पाहिजे आक्रमकपणे की तुम्ही ठाण्याचे विद्यमान खासदार आहात, मातोश्रीशी लॉयल आहात, आता तुम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार आहात, अशा वेळेस एकनाथ शिंदेशी आक्रमकपणे भिडायला पाहिजे होतं, तर तसं काही झालंच नाही. मुळमुळीत मागे मागे, आणि त्याचा परिणाम असा झाला की लोक जे मतदार आहेत ठाण्यातली त्यांनी असा विचार केला की एकनाथ शिंदेंना हे प्रतिकार करू शकत नाही, यांच्या डोळ्यादेखत सगळी पक्ष संघटना शाखा एकनाथ शिंदेंनी स्वतःकडे घेतलेली आहे, हे काय करतायत काय, आणि त्याचा एक निगेटिव्ह ॲटमॉस्फिअर ज्याला म्हणतो ना की वातावरण हे तयार झालं आणि त्याचा मोठा फटका हा Rajan विचारेंना बसलेला आहे. दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की मी मगाशी म्हणालो की बहुजन विकास आघाडीनं पाठिंबा दिला, तिकडे उमेदवार दिला पालघरमध्ये, म्हणजे पाठिंबा दिला तो नुसताच नावाला दिला, काहीच केलं नाही, जे व्हायचं ते खाली सगळं झालं बरोबर. मग तिथे कसं झालं? दुसरी गोष्ट महत्त्वाची जी आहे की आत्ता पुढचा जो काळ आहे, ठाणे हे शहर असं आहे, उत्सवप्रिय शहर आहे, दहीहंडी, गणपती उत्सव, नंतर नवरात्र उत्सव, आणि इथे अनेक मंडळ आहे. त्या मंडळांमध्ये आता दहीहंडीला डिजिटल जर्श्या, राशीच्या राशी कोटींच्या दहीहंडीच्या, गणपती मंडळ, त्यानंतर नवरात्रामध्ये वाजत गाजत गरबा आणि दांडिया, हे सगळं होणार आहे. तेव्हा एकनाथ शिंदे हे प्रतिष्ठा लावून बसले की इथे ही जागा आपल्याला काढायची, आणि तसाच विचार हा मंडळींकडनं झालेला आहे. यस, एकनाथ शिंदेच हे उमेदवार आहेत, कारण त्यांचे हे लेफ्टनंट आहेत Naresh Mhaske. म्हणजे एकनाथ शिंदेपर्यंत जायचं असेल तर व्हाया Naresh Mhaske हे गेले 2 वर्ष लोकांना जावं लागतंय, तेव्हा त्यांना निवडून द्या म्हणजे बाकी सगळं सुरळीत होईल असाही विचार झाला, कारण हीच लोक घरोघरी प्रचार करणार आहेत. तेव्हा त्यामध्ये खूप मोठ्या फरकानं Naresh Mhaske हे निवडून गेले आणि फक्त फक्त लोकसभेला चालले.
म्हणजे आनंद दिघेंनंतर ठाणे हे शिंदेचं आज शिक्कामोर्तब झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. पुढचा मतदारसंघ आहे मुंबईकडे जातोय आपण, रात्री 12:15 वाजलेत.
ठाणे हे शिवसेनेचं नसून आनंद दिघेचं आहे यावर शिक्कामोर्तब झालाय.